काय नाव आपलं?
शिवाजी यशवंत मुळे, बेलोडे बुद्रुक, तालुका कराड.
कराड.
सातारा.
बरं. काय वय आता तुमचं?
62 वर्ष.
62 वर्ष. बरं. तुम्हाला शुगर कधीपासून होती?
2010 पासून.
2010 पासून. जवळजवळ एक 14 वर्ष झाली आपल्याला शुगर आहे.
14 वर्ष झाली.
14 वर्षापासून तुम्ही गोळ्या वगैरे खात आहात?
हो, नेहमी गोळे खातो.
बरं. गोळ्या वगैरे खाऊन पण तुमच्या शुगर रिपोर्टमध्ये काही चेंजेस होत होते का?
शुगर रिपोर्ट एवढी जास्तच वाढत होती थोडी.
बरं, म्हणजे गोळ्या वगैरे खाऊन पण शुगर अजून वाढत
वाढत होती. कधी कमी व्हायची, कधी जादा व्हायची.
बर बर बर. तर आपल्याकडून हे आपला Antox D आणि Antox T हे तुम्ही वापरत आहात. किती दिवस झाले हे आपल्या Antox D आणि टी तुम्ही वापरताय?
2 महिने झाले मी वापरले.
2 महिने झाले आता तुम्ही वापरत आहात. बरं, तर ह्या 2 महिन्याच्या वापरामध्ये तुम्हाला काय काय फरक पडलाय?
2 महिने मी चालू केल्यापासून हा डोस मी हातापायाची जळजळ कमी झाली.
बरं, म्हणजे तुम्हाला जळजळ व्हायची हातापायाला.
अशक्तपणा कमी वाटतो.
हा हा Fresh वाटतं.
आणि फ्रेश म्हणजे वाटतं.
म्हणजे जसं चालू केलंय.
इम्युनिटी पॉवर वाढल्यासारखं.
वाढल्यासारखं वाटतं. जे आधी तुम्हाला चालू करण्याआधी weakness, अशक्तपणा, अस्वस्थपणा, कंटाळा असं या ज्या गोष्टी जाणवायच्या.
कंटाळवाणा वाटायचा. कंटाळवाणा, किंवा पोट साफ न होणे या तक्रार आता ती एक हा, होते.
बर, बर. होत्या. आता हे वापरल्यानंतर तुम्हाला त्याच्यामध्ये चांगला फरक पडलेला आहे.
होय. रिझल्ट चांगला वाटतो.
बरं. म्हणजे जे काही कॉम्प्लिकेशन्स होते ते आता कॉम्प्लिकेशन हळूहळू सगळे कमी व्हायला मदत होत आहे. दुसरी गोष्ट, तुमची हे चालू करण्याआधी शुगर किती होती?
चालू करण्या अगोदर शुगर फास्टिंग असायची 110 15 पर्यंत असायची आणि बीपी असायची माझी 250 पेक्षा जास्त.
250 पेक्षा म्हणजे 250 प्लस, 250 300 पर्यंत तुमची शुगर असायची.
300 पर्यंत, 300 पर्यंत होती.
बरं, आता हे 2 महिन्याच्या वापरामध्ये आता तुमचा काय रिपोर्ट तुम्ही काढलाय?
फास्टिंग आहे 84 आणि पीपी 181.
बर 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 अरे वा वा वा, अभिनंदन अभिनंदन. म्हणजे जे 250 प्लस म्हणजे 300च्या लेवल पर्यंत आपली शुगर असायची, जी 14 वर्ष झालं आपण त्यासाठी गोळ्याही खात होतो, पण असा रिझल्ट कधी बघायला मिळेल.
असा रिपोर्ट.
पण आज 2 महिन्याच्या वापरामध्येच तुम्हाला इतका चांगला रिझल्ट आहे, काय म्हणाल तुम्ही?
चांगली गोष्ट आहे.
म्हणजे एकंदरीत तुम्ही आपल्या हा हा चांगलं.
पेशंटच्या दृष्टीनं अतिशय चांगलं आहे. आणि कसं बाकीचं कसं गोळ्या का म्हणजे डॉक्टर काय म्हणतात की गोळीनं कंटिन्यू खावा, पण त्याचा साईड इफेक्ट होतात.
साईड इफेक्ट होतात, बरोबर.
त्यामुळे ते यामुळे काही साईड इफेक्ट होत
नाही नाही, म्हणजे ह्या नॅचरली न्यूट्रिशन असल्यामुळे तुम्हाला त्याचा फायदा पण तसा होत चाललाय. बरं, एकंदरीत आपल्या ह्या समर्थ सोशल फाउंडेशनच्या त्या मधुमेह अभियानांतर्गत तुम्ही जे Antox D T वापरलाय, तर एकंदरीत ह्याच्यासाठी तुम्ही समाधानी आहात का?
समाधान, पूर्ण समाधानी.
बरं, म्हणजे आता तुम्ही तुमच्या पै पाहुण्यामध्ये, तुमच्या मित्रपरिवारामध्ये हा मेसेज, संदेश पोहोचवू शकता की जो तुम्हाला फायदा होत आहे तो तुम्ही इतरांनाही सांगा, जेणेकरून त्याही लोकांना त्याचा फायदा होईल.
पोहोचू होय.
आणि आता परत तुम्ही अजून घ्यायलाही आलाय.
हो.
बरोबर, नक्कीच. तर आपल्या समर्थ सोशल फाउंडेशन कडून तुम्हाला मनपूर्वक अभिनंदन आणि शुभेच्छाही की येणाऱ्या काळात तुम्ही हेल्दी आणि फिट राहावं हेच संस्थेकडून शुभेच्छा. धन्यवाद.